बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री ढग फुटी झाली आष्टी पाटोदा शिरूर या भागामध्ये झालेल्या पावसामुळे शिंद नदीला पूर आलेला आहे हा स्वतः स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर हे प्रत्येक गावामध्ये जाऊन गाठीभिटी घेतात पूर परिस्थितीचा आढावा घेतात गुतलेल्या ना नागरिकांचे संपर्क साधतात प्रशासनासोबत संपर्क साधतात भैया काय सांगाल तुम्ही आज आढावा घेतलाय आणि गावांचा संपर्क तुटलाय अचानक ढगफुटी झाली आणि ढगफुटी मध्ये झाल्यानंतर जी सिंधफनावरची जी गाव आहेत आष्टी पाटोद्यापासून ते बीड मतदारसंघ तिथून पुढं घ्यावरा अचानकच पाणी आल्यामुळे लोकांना काहीच कळालं नाही आता माझ्याकडे शिरापूर घाटचा जो विषय होता सकाळी आम्हाला जसं कळालं तर तो शेतकरी पाय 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 चुलून शेतामध्ये गेला म्हणजे सहा सात जण होते एक महिला होती एक बाळ किती मला वाटतं एक हा दोन तीन महिन्याचं बाळ होत आणि आज गेल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटातच पूर्ण वेळा बसला त्यांना म्हणून माझी नागरिकांना पण विनंती आहे अचानक कुठेतरी ढगपुटी झाली किंवा एखादा बंजारा परत फुटला भागामध्ये मी सुद्धा फिरतो ग्रामस्थांना जेवढा पण जुन्या लोकांना विचारतो चाळीस पन्नास वर्षात असा कधी पाऊस झालाच नाही तुम्ही जर बघितलं पाण्याचा फ्लो किती आणि वरतून पावसाची परिस्थिती अशी आहे की ढग अजून दिसतात आणि वरतून सुद्धा म्हणजे हवामान खात्याने सांगितलंय की अजून पाऊस आहे म्हणून ही अडचणीची बाब झाली कारण पाणी आता मुला जागाच नाही हे काही नदीचं पात्र नाहीये तुम्ही जर बघितलं ना हे पात्र सोडून आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मोठ म्हणजे असं एखादं मध्ये घर असले त्या पद्धतीने त्याला वेळ घालतो म्हणून सगळ्यांनीच काळजी घ्यायची गरज आहे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत त्यांच्या सोबत काही संपर्क झाला का कारण अनेक भागामध्ये आज एक नागरिक उतले जनावर उतले मी सकाळी कलेक्टर साहेबांना बोललो मी सकाळी अजित दादांना बोललो की तो जो गात शिरापूर गातचा जो विषय होता आम्हाला जी काळजी होती की बोट जाते की नाही तिथे म्हणून अजित दादांना फोनवरती बोललो आणि दादांनी हे सांगितलं तुम्ही बोटीने प्रयत्न करा नाहीतर मी लगेच हेलिकॉप्टर तिथं पाठवतो पण नशिबाईन थोडंसं पाणी कमी झालं फ्लो झालं पाऊस थोडासा थांब म्हणजे बंद झाल्यामुळं त्यांना आपल्याला तिथून काढता आलं बघा मी मतदारसंघाची परिस्थिती सांगतो की सगळीकडेच पाणी आता शहर म्हणजे सकाळी शहरात होतो म्हणजे तिसरी चौथी आता शहरामध्ये आमच्या तिथं म्हणजे पूर आला पण ती नदी साफ केल्यामुळं पहिल्यांदा असं झालं की शहरात मध्ये कुठं पाणी घुसलं नाही म्हणजे शहरात अडचण मला असं नाही येईल पण जास्त पाऊस झाला तरी काळजी घ्यावी लागेल आणि ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये निश्चितच ढग फुटी झाली किंवा एखादा बंधारा फुटला किंवा एखादं हे झालं काहीतरी अडचण तर अडचणी त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे संदीप क्षीरसागर गावामध्ये जाऊन गाठी भिठी घेतल्या पूर परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे स्वतः पालकमंत्री अजित पवारांसोबत बोलून नागरिक जे काही अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी देखील प्रयत्न केलेला आहे साम टी योगेश काशीद बीड